नमस्कार. नवरात्रीचे उपवास चालू होत आहेत. कोणाकोणाला 9 दिवसाचे उपवास असतात, त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला उपवासाचे पदार्थ चटपटीत असेल तर छान असं पोट भरल्यासारखं होतं आणि इतर कोणाला उपवास नसेल त्यांच्याकडे बघून मग आपल्यालाही खावंसं वाटतं. मग आज अशीच आपण उपवासाची शेव पाहणार आहोत. एकदम कुरकुरीत, कमी तेलकट आहे आणि खूप दिवस, महिना 2 महिने टिकणारी शेव आहे. ही शेव कशी बनवायची ते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चला पाहूयात उपवासाची शेव. आता इथं मी शेव बनवण्यासाठी अशी 2 मोठ्या वाट्या भगर घेतलेली आहे. भगर कोणती, ज्याची आपण भाकरी बनवतो किंवा भात बनवतो ती भगर. आणि भगर तशीच घ्यायची नाही, भगर कधीही स्वच्छ धुवूनच घ्यायची. त्याच्यामध्ये बारीक खडेही असतात, धुतल्यामुळे निघून जातात आणि धुतल्यामुळे भगर एक सॉफ्ट अशी बनून जाते, कडक राहत नाही. त्यामुळे भगर दोनदा तीनदा चांगली धुवून चांगली आपल्याला 5-1 मिनटं पाण्यात तशी राहिली तरी चालेल, मऊसूद अशी आपली भगर पडते, त्याचं पीठ छान मऊसूद पडतं, कडक राहत नाही. आणि वाळवायची आहे चांगली उन्हाला. वाळल्यानंतर ही भगर आपल्याला जेवढी भगर घेतली त्याच्या म्हणजे 2 वाट्या भगर आहे तर पाव वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे. अगोदर साबुदाणा चांगला भाजायचा आणि त्याच कढईमध्ये घेतलेली भगर पण भाजून घ्यायची आहे. आणि दोन्ही पण भगर जास्त भाजायची गरज नाही, साबुदाणाबरोबर 2-3 मिनटं भाजून घ्यायची आहे. साबुदाणा पण थोडासा कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा, म्हणजे त्याच्यातला पण कडकपणा निघून जातो. आणि थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरलाही बारीक करून घ्यायचं आहे. होता होईल तितकं बारीक करा, जास्त मोठं राहता कामा नये, नाहीतर आपली शेव जास्त कडक होऊ शकते. जास्त प्रमाणात तुम्हाला पीठ बनवून ठेवायचं असेल तर तुम्ही गिरणीतूनही बारीक करून आणू शकता, पण थोड्या प्रमाणात असेल तर मिक्सरलाही होतं, पण चांगलं फिरवून बारीक करून घ्यायचं आहे आणि चाळणीनं चाळायचं. वर असं मोठं राहतं ते परत आणखीन बारीक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपलं पीठ तयार झालेलं आहे. हे पीठ तुम्ही भरपूर प्रमाणात असं भरणीतही भरून ठेवू शकता आणि लागेल तसं तुम्ही त्याचे पदार्थ बनवू शकता. थोडंसं मीठ टाकून ठेवायचं, म्हणजे चांगलं राहतं ते पीठ. जर तुम्हाला साठवून ठेवायचं असेल तर 9 दिवस आपला उपवास असतो त्याच्या वेळेस लागतं हे. आता काय करायचं, एक बटाटा मी चांगला उकडून घेतलेला आहे आणि तो स्मॅश करायचा नाही, असंच किसणीनं आपल्याला किसून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, त्याच्यामध्ये गाठी काहीच राहत नाहीत, चांगला असा सॉफ्ट आपला बटाटा होतो. आणि 1 वाटी पीठ घेतलेलं आहे मी, त्याच्या जे आपण दळलं होतं त्याच्यातलंच 1 वाटी पिठाचं मी शेव बनवणार आहे. त्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडं पहिलं पण आपण टाकलं होतं त्या पिठात.
थोडंसं तिखट टाकायचं आहे, लाल तिखट, जिरेपूड टाकलेली आहे मी. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आमचूर पावडर पण इथं वापरू शकता. छान चटपटीत अशी उपवासाला चालतं पण ती आमचूर पावडर. आणि थोडं थोडं पाणी करत हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगोदर बटाट्यामध्ये पीठ मळून घ्यायचं आणि परत वाटलंच की घट्ट आहे तरच पाणी टाकायचं. इथं मी पाववाटी पाणी टाकून चांगलं पीठ असं सैलसर, थोडंसं घट्ट नाही, थोडंसं सैल राहील इतपत करायचं. म्हणजे कसं भगर त्याच्यातली फुगते आणि परत तो गोळा जास्त घट्ट होतो. आणि 5-10 मिनटं असंच ठेवून द्यायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की आपल्याला आणखीन पाणी लागतंय. नाहीतर मग सोऱ्यातून खाली यायला थोडासा त्रास होतो, त्यामुळं पाणी असंच वापरावं लागतं, थोडं थोडं पातळ करावं लागतं. एकदाच टाकून करता येत नाही पातळ, त्यामुळे असंच थोडंसं तूप लावलं आहे मी. आणि तूप लावून घ्यायचं, म्हणजे छान असं सॉफ्ट तारा पडतात. अगोदर मी थोडंसं बारीक शेव केली होती, करून बघणार आहे. आणि तुम्हाला आवडत असेल तर मोठी पण करू शकता, कोणती पण छान चवच देते ही शेव. तर आता ही आपण थोडी बारीक शेव अशी सोऱ्यानं तुम्ही असं झाऱ्यावरही करून डायरेक्ट तेलामध्ये सोडू शकता, त्यानं पण छान अशी पडते. आता इथं मी बारीक, अगदीच बारीक शेव करायला घेतलेली आहे, त्याच्यामुळं थोडंसं पडायला चांगलं पडते, सॉफ्ट पडते. पण अशी तेलामध्ये छान टाकता येते आपल्याला. उपवासाची असल्यामुळं आपल्याला असं छान अशी ही शेव बनते. तर आता ही मी तेल मीडियम गरम पाहिजे, जास्त कडकडीतही नाही. आता हे असं टाकून घेऊयात. भुजिया जसे आपण रेडीमेड खातो त्या पद्धतीची आणि त्या चवीची हे शेव बनते आहे. आता ही बारीक शेव आहे, असंच टाकून घेऊयात. आणि तेल मीडियम गरम असायला हवं आणि चांगलं तळून घ्यायचे आहे. आता आपण थोडीशी मोठी शेव काढूयात, ती पण छान लागते चवीला. थोडंसं मोठी घेतली आहे मी तार, म्हणजे पटकन होऊन जाते. आणि ही आपल्याला डायरेक्ट तेलामध्ये करता येते. आता बघा, तर चांगली अशी तेलामध्ये पडते ही शेव आणि पटपट पटपट असे आपले घाणे पण निघले जातात. जास्त प्रमाणात करायचं असेल तर ती पण छान होते. अशा पद्धतीनं लगेच तळली जाते, 1-2 मिनिटात तळली जाते. जास्त वेळ तेलात ठेवायची गरज नाही. अगदी कुरकुरीत आणि कमी तेलकट ही अशी आपली शेव बनते. अशी सगळी आपण शेव ह्या सोऱ्यानं करून घेऊयात. अगदी चविष्ट अशी उपवासाची आपली ही अशी शेव तयार झालेली आहे. एकदा ही शेव उपवासाला नक्की करून बघा आणि मुलांना तर आवडणारच आहे. आणि उपवासाला कमी तेलकट असल्यामुळे खाल्ली तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीची ही उपवासाची आपली शेव, भगरीची शेव तयार झालेली आहे.
पूर्ण सगळी अशी या पद्धतीनं जास्त तेलकट नाही, कुरकुरीत अशी शेव तयार झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात अशा छान छान व्हिडिओ रेसिपीजमध्ये. तोपर्यंत बाय.